विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापुरातील दहा विधानसभा मतदारसंघातील नऊ मतदारसंघामध्ये mahayutiला घवघवीत यश मिळालं. त्याचबरोबर एकमेव अपक्ष आमदार शिवाजी पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिल्याने mahayuti Kolhapur जिल्ह्यातील दहा जागांवर निवडून आली. कोल्हापूर शहरात mahayutiच्या निवडून आलेल्या उमेदवारांचे शुभेच्छा बॅनर झळकत असताना दुसरीकडे काँग्रेस नेते आमदार satejpatil यांच्या समर्थकांनी शहरभर उभारलेल्या बॅनरमधून पराभवानंतर खचून न जाता नव्या उमेदीने लढण्याचा संदेश दिला आहे. त्याचबरोबर निष्ठेत तडजोड नाही अशा आशयाचे विविध बॅनर्स सध्या शहरभर दिसून येत आहेत. पाटील समर्थकांनी लावलेले बॅनर्स सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.